अजिर बिहारी, कहे विभीषण सुनो हनुमंता. राम कृपा बिन मिले नहीं संता. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम राम जय जय राम. हे माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. माझी वाणी
देव आहे, देव आहे,
हृदय मंदिरी शोधोनी पाहे, देव नटला नाना परी, भरोनी उरला चराचरी. आ हा हा. असा आवाज पाहिजे. आनंद कंद सच्चिदानंद घन.
भगवान भोलेनाथांच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये पंढरीश पांडुरंग परमात्मा यांच्या चरणारविंदी सेवा समर्पित करीत असताना तुम्हाला सर्वांच्या समोर जो अभंग म्हणून दाखवला, विश्वभूषण हिंदुस्थानाचा महाराष्ट्राचा वैभव, पंढरपूर निवासी भगवान परमात्म्याचे लाडके निकटचे जवळचे असणारे भक्त संत शिरोमणी संत नामदेव महाराज. त्या नामदेव महाराजांच्या दरबारामध्ये दासीच्या ना मोलकरणीच्या रूपाने धुणे भांडे करणारी आमची संत जनाबाई. त्या संत जनाबाईंचा चार चरणांचा देवाचं अस्तित्व सिद्ध करणारा सुंदर असा बहुतेकांच्या परिचयाचा अभंग आहे. विठ्ठल. आजच्या अभंगाच्या माध्यमातून संत जनाबाई देवाचं अस्तित्व सिद्ध करतात. अस्तित्व सिद्ध करणे अर्थात ओळख करून देणे. कोण कोणाची ओळख करून देऊ शकतो? ज्याचा आणि त्याचा पहिला जुना परिचय, तो एकमेकांची माहिती देऊ शकतो. तुमचा माझा फारसा परिचय नाही. माझा अजून झालाय का नाही तुम्हाला माहित नाही. किती वेळा झालं सांगता येणार नाही. तुमचं कोणत्या बँकेत अकाउंट आहे मला माहित नाही. माझ्या अकाउंटला बॅलन्स का डेबिट तुम्हाला सांगता येणार नाही. येईल का सांगता? तुम्हाला किती बायका आहेत मला सांगता येतील का? कधी सांगता येतील? जेव्हा तुमचा आणि माझा दाट संबंध येईल. मी तुमच्याबद्दल बोलू शकतो. माझ्या अर्थी संत जनाबाई देवाच्या बाबतीत बोलतात, देवाची माहिती देतात, देवाची ओळख करून देतात. त्या ते जनाबाईचा आणि देवाचा संबंध जवळचा असणं अत्यंत गरजेचे. तुम्हाला सगळ्यांच्या मनात शंका आली असेल, महाराज जरी तुम्ही बऱ्याच वर्षातून आमच्या मंडपात कीर्तनासाठी आला असला, मधल्या काळात सप्ताहाच्या महिला संतांचा अभंग कीर्तनासाठी निवडलेला फारसा पाहिला नाही. कधीतरी क्वचित. माझ नेमकं महिला दोन कारण आहेत त्याला, एक व्यवहारिक कारण आहे, दुसरं परमार्थिक कारण आहे. मी पहिले तुम्हाला व्यवहारिक कारण सांगेल. सध्या राजकारण असेल, समाजकारण असेल, परमार्थ असेल, प्रपंच असेल, महिला मंडळ आपल्या खांद्याला खांदा लावून बरोबर उभे राहिलेले आहेत. राज्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना आता 50% आरक्षण दिलंय. सप्ताहामध्ये सुद्धा नाही काही तर कमीत कमी एखादा तरी अभंग महिला संतांचा व्हावा, त्यांनाही तोला म्हणून स्थान परमार्थामध्ये मिळावं म्हणून मुद्दा म्हणून महिला संतांचा अभंग. हे व्यवहारिक कारण झालं. आता मी परमार्थिक कारण सांगा. अभंग लिहिला जनाबाईंनी, पण संकल्प नामदेव महाराजांचा आहे. नामदेव महाराजांची संकल्पना असल्यामुळे अभंग नामदेव महाराजांचा म्हटला तरी वावते म्हणून इकडे जणी म्हणते इकडे, त्याचं कारण सांगेल तुम्हाला. हा सप्ताह गावाचा आहे का वैयक्तिक मंडळाचा आहे? गावाचा आहे. 100% लोक वर्गणी देतात. 100%, 100% वर्गणी दाखवायची. मी कीर्तन करतो तो म्हणते फुकट कीर्तन करतो. दोन चार का घरा येणार बाजूला राहूनच जातात, ते देतच नाही. पण ठीक आहे, 100% वर्गणी देतात. 100% ऐकायला येतात का? नाही. 100% जेवायला येतात का? जेवायला पण नाहीत. पहिल्यासारखे दिवस नाही राहिले, बिझी आहेत लोक. तरी सप्ताह कुणाचा? गावाचा. ज्यांनी दिलं नाही त्याचाही, जो आला नाही त्याचाही. त्याचं कारण असं, ठराव गावाचा आहे. काम कोणीही करू दे, ठराविक माणसं कार्यक्रम राबवत आहेत. तारखा द्यायला ठराविक, अन्नदानाला ठराविक, डोनेशनला ठराविक, टाळाला ठराविक, बसकरातला ठराविक, वाजवायला ठराविक. तरी सप्ताह कोणाचा? गावाचा. जो आला नाही त्याचाही, ज्याने दिलं नाही, काही 500 रुपये देत आहेत.
500 रुपये म्हणजे काय? आता पोलिसांनी नुसतं फोटो काढायचा, मोबाईल जरी काढला गाडीला तरी माणूस 500 देते त्याला. मी ऐकले ऐकले, 500 रुपये का वर्गणीचे दिवस राहिलेत का? आणि असं म्हणतात सगळे, मराठवाड्यात पैसे नाही, मराठवाड्यात पैसे नाही. अहो, तुमच्याकडे घरगडी करणाऱ्या माणसाकडे 4-4 हजार कोटीची प्रॉपर्टी आहे. घरात काम करणारा माणूस होता मुंडे साहेबांच्या, तो 4000 कोटीची प्रॉपर्टी म्हणजे तुमच्यापासून झाली ना ती, सर्वसामान्य लोकांकडून झाली ना. मग तुम्ही कशाने गरीब आहात? काय करायला पाहिजे माहिती का माऊली महाराज? घरटी घरात माणसं किती आहेत त्याच्यावर पट्टी काढायची. आमच्या पुणे जिल्ह्यात कसं असतं माहिती का? जो वर्गणी देणार नाही त्यांचा दशक्रिया गावात नाही, त्यांना मंदिरात प्रवेश नाही. एक गाव आहे, तुम्हाला आता बी गावात नसेल पण फोन लावा त्या गावात वाटलं. गावातली सगळी वर्गणी म्हणजे यात्रेची, तमाशाची, सप्त्याची, नवरात्राची, गणपती उत्सवाची सगळी वर्गणी एकदाच काढतात वर्षाला. आणि ती वर्षातल्या तीन टप्प्यात त्या माणसाने ग्रामपंचायतीत जमा करायची. त्याला वेगवेगळ्या कमिटी, सप्ताह कमिटी वेगळी, ग्रामपंचायत वेगळी. ग्रामपंचायतीने इकडे हस्तक्षेप करायचा नाही, यांनी तिकडे हस्तक्षेप करायचा नाही. मग ती वर्गणी कशी काढायची? समजा तुमच्या घरात 20 माणसं आहेत तर माणशी वर्गणी धरायची. त्यानंतर तुमची जर खुशी असेल तुम्ही 1000, 500, 2000, 5000 एक्स्ट्रा देऊ शकता. पण गरीब किती असला तरी जी वर्गणी ठरेल तेवढी वर्गणी द्यायलाच लागते. तुम्ही थोडंसं त्यात, हा, द्यायलाच लागते. तशी वर्गणी खेडेगावात जमणार नाही, कारण की सगळी लोक एक लेवल.